मुलांनो, आज मी तुम्हाला संत एकनाथांची अजून एक गोष्ट सांगणार आहे बरं का. संत एकनाथ हे पैठण गावी राहणारे, जनार्दन स्वामी हे त्यांचे गुरु होते बरं का. संत एकनाथांनी जीवनभर विठ्ठलाची निस्सीम अशी भक्ती केली आणि मानवता आणि बंधुभाव या तत्वांचा प्रसार केला. संत एकनाथांना संत ज्ञानेश्वर आणि संत नामदेवांचे उत्तराधिकारी म्हणूनही मानले जाते. मुलांनो, संत एकनाथ दररोज सकाळी गोदावरी नदीमध्ये स्नान करण्यासाठी जात असत आणि नंतर देवपूजा करण्याचा त्यांचा नेम होता. एके दिवशी काय झालं, संत एकनाथ पहाटेच उठले आणि स्नानासाठी गोदावरी नदीकडे निघाले. गोदावरी नदी ही अतिशय विस्तीर्ण पात्र असलेली नदी आहे. अतिशय सुंदर स्वच्छ पाणी असलेला तो घाट होता. संत एकनाथ घाटावर पोहोचले आणि त्यांनी नदीला नित्यनेमाप्रमाणे नमस्कार केला आणि ते नदीपात्रामध्ये आंघोळीसाठी गेले. त्यांनी गोदावरी नदीमध्ये डुबकी घेतली, आंघोळ केली आणि ते परत येण्यासाठी निघाले. परंतु त्या गावातील काही लोक हे संत एकनाथांचा द्वेष करत असत बरं का. संत एकनाथ हे कधीही कोणावर रागावत नसत, कधी चिडत नसत आणि अतिशय शांतपणे ते लोकांशी संवाद साधत असत. काही लोकांना त्यांच्या या स्वभावाचा फार द्वेष वाटत होता. मृदूपणे बोलणे, शांत स्वभाव, भाबडी वृत्ती ही संत एकनाथांची वैशिष्ट्य होती. हीच लोकांना बघवत नसत. म्हणून काही समाजकंटक एकत्र आले आणि त्यांनी संत एकनाथांविरुद्ध एक कट रचला आणि एका माणसाला घाटावरती त्यांनी काहीतरी काम नेमून दिले आणि बाजूला झाडाच्या मागे ते गंमत बघण्यासाठी उभे राहिले. नेहमीप्रमाणे संत एकनाथ गोदावरीतील स्नान आटोपून पायऱ्या चढून घाटाच्या वरती आले. त्याबरोबर तो काठावर बसलेला जो माणूस होता तो आपल्या हातामध्ये पानदान घेऊन बसलेला होता आणि त्याने एका पानाला चुना कात लावून ते आपल्या तोंडामध्ये घातले, पान चावले आणि तो संत एकनाथांवर थुंकला.
संत एकनाथांनी अतिशय शांतपणे त्याच्याकडे पाहिले, त्याला नमस्कार केला, पुन्हा माघारी वळले आणि गोदावरीमध्ये स्नान करण्यासाठी गेले. गोदावरीत स्नान केले आणि पुन्हा ते पायऱ्या चढून वरती घाटावरती यायला निघाले. पुन्हा त्या माणसाने तसेच कृत्य केले. पुन्हा संत एकनाथ शांतपणे पाठीमागे वळले, नदीमध्ये स्नान करण्यासाठी पुन्हा गेले आणि नदीमध्ये स्नान करून परत शांतपणे ते पुन्हा घरी येण्याकडे निघाले. त्या माणसाने पुन्हा तसेच कृत्य केले आणि पुन्हा एकदा तो संत एकनाथांच्या अंगावरती थुंकला. परंतु संत एकनाथ रागावले नाहीत. शांतपणे त्यांनी पुन्हा गोदावरीमध्ये स्नान करण्यासाठी प्रयाण केले. असे एकदा नाही, दोनदा नाही, अनेक वेळा झाले. तरीसुद्धा संत एकनाथ अजिबात चिडले नाहीत. गावातील काही दुष्ट लोक झाडाआड लपून हे सगळे दृश्य बघत होते आणि संत एकनाथांवर हसतही होते. परंतु संत एकनाथ मात्र चित्त शांत ठेवून आल्या प्रसंगाला तोंड देत होते. ते अजिबात चिडले नाहीत. शेवटी 20 वेळा असे झाले तरीसुद्धा संत एकनाथ चिडले नाहीत. 21व्या वेळी त्या माणसाला शरम वाटत असतानाही पुन्हा त्याने पान खाल्ले आणि ती पिंक संत एकनाथांवर फेकली. संत एकनाथ हे पुन्हा नदीकडे गेले, स्नान केले आणि ते परत आले. आता मात्र त्या माणसाला आपल्या कृत्याची लाज वाटू लागली आणि त्याने पान तोंडात घालण्यासाठी घेतले, मात्र त्याच्या हातातून ते पान गळून पडले. त्याच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले आणि पश्चाताप दग्ध असा तो माणूस त्याने संत एकनाथांचे पाय धरले आणि मला माफ करा, मला माफ करा असे तो म्हणू लागला. मी अतिशय दुष्टपणे तुमच्याशी वागलो, परंतु मला तुम्ही माफ करा असे तो विनवू लागला. संत एकनाथांनी शांतपणे त्याला वरच्यावर उचलले आणि त्याला मिठी मारली आणि म्हणाले, अरे, मी तुझ्यावर रागावलो नाही. तुझ्या या कृत्यामुळे आज मला अनायसे उपवास घडला आहे आणि आजच्या दिवसामध्ये 21 वेळा स्नान करण्याचे भाग्य मला मिळालेले आहे. गोदावरी नदीमध्ये 21 वेळा स्नान करणे म्हणजे भाग्यच नव्हे काय? आणि शिवाय नदीकडे जाताना आणि नदीवरून परत येताना माझा संपूर्ण वेळ हा परमेश्वराच्या नामस्मरणात गेला. मग मी तुझ्यावर का बरे रागावू? असे म्हणल्यावर मात्र तो माणूस अतिशय जोराने रडू लागला आणि तो म्हणाला, मला माफ करा महाराज, मला माफ करा, मी परत असे कधीही करणार नाही. त्याबरोबर संत एकनाथ म्हणाले, अरे चुना आणि कात यामुळे तुझं तोंड भाजलं आहे, चल घरी चल, मी तुला मध खावयास देतो, त्यामुळे तुझ्या तोंडाला जरा आराम मिळेल. हे त्यांचे वाक्य ऐकून मात्र त्या माणसाला आपल्या कृत्याची अतिशय शरम वाटली. मुलांनो, असे होते संत एकनाथ. कधीकधी न रागावता शांतपणे राहूनही आपल्याला अनेक वेळा प्रतिकार करता येतो हे लक्षात ठेवायचं. रागावणे म्हणजे आपल्या मनाला, आपल्या शरीराला त्रास देणे असते. आपले शरीर हे एक मंदिर आहे हे आपल्याला समजल्यानंतर आपल्या शरीराला त्रास का बरं द्यायचा? आपण रागावलो तर आपल्याच शरीराला त्रास होतो. हे या कृत्यातून संत एकनाथांनी संपूर्ण जगाला दाखवून दिले. असे होते संत एकनाथ. अतिशय शांतपणे, धीरगंभीरपणे, अतिशय मृदूपणे ते आयुष्यामध्ये वागले. पुढे त्यांनी भारुडे रचली आणि लोकप्रबोधनाचे खूप मोठे कार्य त्यांनी केले आणि संत ज्ञानेश्वरांची आणि संत नामदेवांची परंपरा अखंड चालू ठेवली. आणि म्हणूनच हा वारकरी संप्रदाय पुढे आजपर्यंतही जिवंत राहिला आहे. छान आहे ना गोष्ट मुलांनो? आवडली ना तुम्हाला? तुम्ही पण नेहमी शांतपणे वागायला शिका. राग केल्याने प्रश्न सुटत नसतात, रागावून प्रश्न सुटत नाही. शांतपणे विचार करूनच आपल्याला प्रत्येक प्रश्नावर तोडगा शोधावा लागतो.